नमस्कार, AVP मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. राजकारणाचे वारे वाहू लागलेत आणि दिसत असलेल्या वातावरणातून असं वाटत आहे की निवडणुका ह्या सुद्धा लागणारच आहेत. आचारसंहितेची सुद्धा या ठिकाणी घोषणा कधीसुद्धा होऊ शकते. अशात मुद्दा येतो तो आजच्या राजकीय परिस्थितीचा आणि कार्यकर्त्याचा. म्हणजे आपण बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून किंवा बऱ्याच वेळेस बोलताना कार्यकर्त्याला कवडी किंमत नसते असं बोललं जातं किंवा कार्यकर्त्याचा कधीच विकास केला जात नाही किंवा कार्यकर्ता हा शेवटपर्यंत कार्यकर्ता राहतो असं प्रत्येक वेळेस आपल्याला ऐकलं जाते, बोलल्या जाते किंवा आपण बघतोसुद्धा. मुद्दा असा आहे की कार्यकर्ता हा जीवाचं रान करून पक्षासाठी, पक्षातल्या आपल्या नेत्यासाठी कायम काम करत असतो आणि नेत्याच्याकडून किंवा पक्षाकडून कार्यकर्त्यासाठी काय केलं जाते हे विचारण्याची वेळ आजच्या या निवडणुकासमोर असताना प्रत्येक कार्यकर्त्यावर आलेली आहे असं मी म्हणेन. गेल्या काही महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणात पुढे जात आहे त्या राजकारणाची जी पद्धत झालेली आहे, म्हणजे इतक्या वर्षात जे झालं नाही ते या गेल्या काही वर्षात होताना आपल्याला दिसत आहे. ज्या पक्षांचा परस्पर पटत नाही, ज्या पक्षांचा परस्पर विरोध आहे, तो विचारधारेचा विरोध असेल, तो सामाजिक कार्याचा विरोध असेल किंवा तो सामाजिक कार्य करतानाचा त्यांचा अजेंडा असेल, या सगळ्या गोष्टीत जेव्हा आपल्याला विरोधाभास दिसतो आणि निवडणुका झाल्यानंतर हे एकदम म्हणजे उत्तर दक्षिण असलेले, पूर्व पश्चिम असलेले पक्ष जर एकत्र येतात आणि सत्ता स्थापन करतात, अशा वेळी मग कुठंतरी कार्यकर्त्याचं मरण होते. हा भाग वेगळा झाला. पण आता महत्त्वाचा मुद्दा असा आहे की गेल्या 2-4 दिवसाआधीची एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि अमोल मिटकरी यांच्यात झालेल्या वादाचा जर आपण विषय घेतला तर हा एक गंभीर्याने घेण्यासारखा विषय आहे की ज्यामध्ये आंदोलनाच्या नंतर त्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी जीव गेला होता. म्हणजे मग इथून आपण काय लक्षात घेण्यासारखं आहे की ज्या ठिकाणी कार्यकर्ता जीवाचं रान करून पक्षासाठी, आपल्या नेत्यासाठी काम करत असतो, आपलं आयुष्य तो खर्च करत असतो, आपल्या ऐन तारुण्याच्या वेळेत, ऐन कमाईच्या टायमात तो आपला सगळं सांभाळून आपल्या पक्षासाठी, आपल्या नेत्यासाठी वेळ देत असतो आणि अशा याच्यात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या बाजूनं उभं राहण्याचं काम पक्षाचं असते किंवा नेत्याचं असते आपल्या, त्यावेळेला मग कार्यकर्त्याला विचार पडतो. म्हणजे मुद्दा असा आहे की कार्यकर्त्यांनी काय फक्त मग नेत्यांचे कामच करायचे किंवा नेत्याचा प्रचार करायचा. मुद्दा हाही निर्माण होते की 400 रुपयाचं रिचार्ज आपण आपल्या मोबाईलमध्ये करतो. 400 रुपयाचा रिचार्ज केल्याच्या नंतर आपण दिवसभर इकडचे मेसेज तिकडे फॉरवर्ड करा, इकडचा व्हिडिओ उचलून तिकडे पाठवा, याला पाठवा, त्याला पाठवा, आपण फुकट दिवसभर प्रचार करत असतो. पण हेच नेते, हेच राजकारणी लोक कार्यकर्त्यासाठी काय करतात हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी माझं तरुणांना एक आव्हान आहे की तुम्ही पक्षाबद्दल, नेत्याबद्दल प्रेम अवश्य ठेवा. प्रत्येकाला आपल्या नेत्याबद्दल प्रेम असणं किंवा आपण एखाद्या पक्षामध्ये काम करत असू तर त्याबद्दल आकर्षण असणं हे साहजिक आहे, पण त्याचा अर्थ असा होत नाही की आपण पूर्ण वेळ फक्त पक्षासाठी किंवा नेत्यासाठी काम करावं. कारण आज आपण ज्या वयोगटातून जात आहोत त्या वयोगटातून जात असताना आज आपल्यावर काहीतरी जबाबदाऱ्या आहेत, आज आपल्यावर काहीतरी जबाबदारीसोबत आपल्याला काहीतरी पुढचं भविष्य आहे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून कार्यकर्त्यांना आता पुढे जायला पाहिजे. मुद्दा असा आहे की कार्यकर्ता जीवाचं रान करून काम करतो, पण शेवटी त्याच्या वाट्याला काय येते? मग एखाद्या कार्यकर्त्याचं सर्व गोष्टीनं परिपूर्ण करून देण्यासाठी कुठल्या नेत्यानं पुढाकार घेतला का, असं उदाहरण दिसत नाही. मग ह्या सगळ्या परिस्थितीत कार्यकर्त्यांना का फक्त नेत्यासाठीच काम करत राहायचं का, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तरुण पिढीला आवाहन करेल की आज कुठेतरी तुम्ही वयाच्या अशा टप्प्यामध्ये आहात की जिथे तुमचं भविष्य आहे, महागाई वाढलेली आहे, काम नाही, रोजगार नाही, त्यामुळे काय आहे की कुठेतरी आता या निवडणुका, हे राजकारण, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला सारून कुठेतरी आपला स्वतःपुरता विचार करण्याची वेळ आलेली आहे. पक्ष कुठलाही असो, नेते कोणीही असो, त्यांच्याबद्दल माझं दुमत नाही, नेत्यावर प्रेम नक्की करा, पक्षाबद्दल आकर्षण नक्की ठेवा, पण कुठेतरी स्वतःचाही विचार करा. काय आहे की ज्या वेळेस आपण एखाद्या पक्षासाठी काम करत असतो, एखाद्या नेत्यासाठी काम करत असतो, त्यावेळेस आपल्याला ते कळत नाही, पण ज्या वेळेस आपल्यावर प्रसंग येतो आणि आपण एक वयाचा टप्पा गाठून कुठेतरी दुसऱ्या स्टेजमध्ये जातो, त्यावेळेस मग आपल्याला असं वाटतं की आपला हा वेळ वाया गेला आणि हा वेळ गेलेला परत येत नाही. त्यामुळे कसं आहे की निवडणुका होतील, निवडणुका होण्याच्या संदर्भात कुठंच रोख लागणार नाही किंवा निवडणुका होणार नाहीत असंही नाही, किंवा तुम्ही काम केलं नाही म्हणून निवडणुका थांबतील असंही नाही. त्याच्यामुळे कसं आहे की नेत्याचं काम नक्की करा, पक्षाचं काम नक्की करा, पण कुठेतरी स्वतःचाही विचार करा. कारण की आज परिस्थिती तशी राहिलेली नाही. जी एकनिष्ठता म्हटल्या जाते, जी पक्षाबद्दलचं एकनिष्ठता होती किंवा जे पक्षाबद्दलचं प्रेम होतं, ते आज तरी महाराष्ट्राच्या राजकारणात कुठं आपल्याला पाहायला मिळत नाही. मुद्दा असा आहे की ज्या काँग्रेसचं राष्ट्रवादीचं शिवसेनेसोबत कधी पटलं नाही ते एकत्र आले, ज्या राष्ट्रवादीचं आणि भाजपचं कधी एकत्र येण्याचं आपल्याला असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. म्हणजे इव्हन आपण जर विचार केला तर देवेंद्र फडणवीस यांनी असं सुद्धा म्हटलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत कधीच युती होणार नाही, कशाच प्रकारे युती होणार नाही. इव्हन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर बरेच असे आरोप सुद्धा भाजपकडून केले गेले होते, तरी ते एकत्र आले. जिथं काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्यात कधी युती होईल हे असं कोणाला वाटलं नव्हतं, पण त्या काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सुद्धा युती झाली. आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात पातळी ओलांडून टीका केली जाते, आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक पक्षाकडून स्वतःची सत्ता कायम ठेवण्यासाठी ज्या पद्धतीनं राजकारण केलं जाते, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर मग कार्यकर्त्याचा विचार करणारा नेता, कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष कुठं आहे? मग कार्यकर्त्यांना विचार कधी करायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे नेत्यांचं आणि पक्षांचं कधी मनोमिलन होईल याची काही गॅरंटी नाही आहे. मग अशात कार्यकर्त्याचा सगळ्यात मोठा वांदा होते. म्हणजे आज ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना भाजपवर टीका करताना प्रश्न पडत होते ते आज एकत्र बसतात आणि जिथं काँग्रेसच्या विरोधात शिवसेनेचा प्रचार होता तिथं ते सुद्धा एकत्र बसलेले दिसतात. मग आता नेमकं कार्यकर्त्यांना कोणाकडे बघायचं आणि कार्यकर्त्यांना काय करायचं? म्हणून माझा स्पष्ट सल्ला आहे, माझं स्पष्ट मत आहे की तरुण पिढीनं राजकारणाबद्दल नक्कीच आकर्षण ठेवावं. राजकारण हे केलंच पाहिजे, कारण ते प्रत्येक तरुणाचं कर्तव्य आहे आणि राजकारणामध्ये प्रत्येकाने इंटरेस्ट सुद्धा दाखवला पाहिजे. तो किती दाखवायचा, कसा दाखवायचा हे सुद्धा आपण विचार केला पाहिजे. नाहीतर काय मग दिवसभर 1 GB 2 GB data भेटते म्हणून मग आपण फक्त तो भेटलेला डाटा इकडून तिकडे व्हिडिओ पाठवण्यात गमवायचा किंवा प्रचार प्रसार करण्यात गमवायचा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. नवीन संकल्पना असतात ज्या आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून समजतात, त्याच्यावरही कुठेतरी आपण वेळ दिला पाहिजे आणि स्वतःचा कुठेतरी विचार करून स्वतःचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही आता महाराष्ट्रातल्या तरुणाईवर आलेली वेळ आहे, एवढंच मी सांगेल आणि थांबेल. धन्यवाद.